लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच युती आणि आघाड्यांना वेग आलाय. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात आली आहे. त्याचवेळी महायुतीत नवीन पक्ष दाखल होण्याची चर्चा सुरू आहे. raj thackeray यांचा मनसे महायुतीत येत आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी खोचक ट्विट केलाय. महाराष्ट्रात मनसेसोबत आणि तमिळनाडूत भाजपने 6 पक्षांसोबत युती केली असल्यामुळे rohit pawar यांनी टीका केली आहे. आज देशभरात भाजपसाठी असलेली प्रतिकूल परिस्थिती बघता पराभवाच्या भीतीपोटी भाजपा आता छोटे छोटे मित्रपक्ष जोडत आहे. एकीकडे 40-40 आमदार असलेल्या फुटीर गटांना जागा वाटपाच्या वाटाघाटी करताना हवं ते मिळत नाही, तर दुसरीकडे एक एक आमदार असलेल्या छोट्या पक्षांना मात्र भाजप पायघड्या अंथरतोय, असा टोला raj thackeray आणि अमित शाह यांच्या भेटीवरून rohit pawar यांच्या भाजपसह अजित पवार यांना टोला लगावलाय. ट्विटमध्ये rohit pawar यांनी म्हटलंय की असला शाही पाहुणचार बघून छोटे पक्ष मनातले मांडे खात असले तरी उपयुक्तता असेपर्यंत वापरायचे आणि नंतर पूर्णतः संपवून आपले गुलाम बनवून फेकायचे. या भाजपच्या मूळ स्वभावापासून मात्र ते अनभिज्ञ दिसतात. या छोट्या पक्षांकडे बघून अल्पावधीतच आधीच शिकार झालेले मोठे पक्ष नया है वह असेच म्हणत असतील. rohit pawar महायुतीत एकाही पक्षावर टीका करणं सोडत नाही. अनेक वेळा त्यांनी अजित पवार यांच्यावर कठोर टीका केली आहे, परंतु आता भाजप आणि मनसे युतीवरून raj thackeray यांना घेरलं आहे. यापूर्वी raj thackeray यांनी महाविकास आघाडीत यावे अशी ऑफर rohit pawar यांनी raj thackeray यांना दिली होती.